जिल्ह्यातील एक्कावन्न बंधारे पाण्याखाली, राधानगरी धरणातून तेराशे क्युसेक विसर्ग. जिल्ह्यातील राधानगरी धरणात तीन पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणातून तेराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, वारणा नदीवरील चिंचोली, भोगावती नदीवरील शिरगाव, हळदी, राशिवडे व सरकारी कोगे, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ तिरपण, ठाणे आळवे, कांटे, वालोली व बाजार भोगाव, घटप्रभा नदीवरील पिळणी, बिजूर भोगले, हिंडगाव, कानडे सावर्डे, अडकूर, कानडेवाडी व तारेवाडी, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव व निलजी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंद चंदगड, हल्लारवाडी, काकर, न्हावेली, कोवाड व उमगाव, दुधगंगा नदीवरील दत्तवाड व सिद्धनेर्ली, तुळशी नदीवरील बीड, धामणी, धामणी नदीवरील सुळे, पनोरे, आंबर्डे व गवशी, कुंभी नदीवरील कळे व शेनवडे, वेदगंगा नदीवरील निळपण, वाघापूर, कुर्णी, बस्तवडे, चिखली, गारगोटी व म्हसवे असे एक्कावन्न बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणांमध्ये पुढील प्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी तीन पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी, तुळशी एक पूर्णांक पंच्याहत्तर टी एम सी, वारणा सतरा पूर्णांक एकोणतीस टी एम सी, दुधगंगा आठ पूर्णांक सहासष्ट टी एम सी, कासारी एक पूर्णांक पंचवीस टी एम सी, कडवी एक पूर्णांक एकोणसत्तर टी एम सी, कुंभी एक पूर्णांक चौदा टी एम सी, पाटगाव दोन पूर्णांक सदतीस टी एम सी, चिकोत्रा शून्य पूर्णांक बावन्न टी एम सी, चित्री वन पूर एक पूर्णांक शून्य सहा टी एम सी, जंगमहट्टी शून्य पूर्णांक सत्त्याण्णव टी एम सी, घटप्रभा एक पूर्णांक छप्पन टी एम सी, जांभरे शून्य पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी, आंबे आहोळ एक टी एम सी, सर्फनाला शून्य पूर्णांक सत्तावीस टी एम सी व कोधे लघु प्रकल्प शून्य पूर्णांक एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी पुढील प्रमाणे: राजाराम बत्तीस पूर्णांक अकरा फूट, सुर्वे एकतीस पूर्णांक सात फूट, रुई एकसष्ट पूर्णांक सहा फूट, इचलकरंजी सत्तावन्न पूर्णांक सहा फूट, तेरवाड एकोणपन्नास पूर्णांक सहा फूट, शिरोळ चाळीस पूर्णांक सहा फूट, नृसिंहवाडी सदतीस फूट, राजापूर सत्तावीस पूर्णांक एक फूट, तर नजीकच्या सांगली दहा फूट व अंकली तेरा पूर्णांक दहा फूट अशी आहे.